पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी जम्मू काश्मीरमधल्या निवडणुकीत काँग्रेस नॅशनल काँग्रेस यांच्या आघाडीचं समर्थन केलं आहे. तसंच कलम तीनशे सत्तर परत लागू करण्याबद्दलच्या त्यांच्या भूमिकेचंही स्वागत केलं आहे. पाकिस्तानच्या मंत्र्यांची ही भाषा काँग्रेस आणि नॅशनल काँग्रेसचा खरा चेहरा उघड करणारी आहे, अशी टीका गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. या लेखातून काँग्रेस आणि पाकिस्तानचा अजेंडा आणि नियत सारखीच असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे, असं म्हटलं आहे. गेल्या काही वर्षांपासून राहुल गांधी देशबांधवांच्या भावना दुखावत भारत विरोधी शक्तींच्या सोबत सातत्याने उभे असल्याचं दिसत आहे, असा आरोपही अमित शहा यांनी केला आहे. मात्र जोपर्यंत केंद्रात मोदी सरकार आहे तोपर्यंत पाकिस्तान आणि काँग्रेस दोघांनीही लक्षात ठेवावं की कलम तीनशे सत्तर परत येणार नाही आणि दहशतवादही पुन्हा डोकं वर काढणार नाही, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे.